आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पिहूनं वसुंधराचं आणि रम्याचं बोलणं ऐकलेलं असतं आणि जेव्हा पिहूला कळतं की नंदिनीला तिच्याच लग्नातून वसुंधरानेच गायब केलं होतं, वसुंधरानेच किडनॅप केलं होतं, हे ऐकल्यानंतर पिहू खूपच घाबरलेली असते आणि पिहूला हे सत्य नंदिनीला सांगायचं असतं आणि म्हणून मग पिहू नंदिनीच्या खोलीत जाते आणि पिहू खूप घाबरलेली असते, तिला घाम फुटलेला असतो. ते बघून मग नंदिनी पण अस्वस्थ होते. नंदिनी म्हणते, पिहू काय झालंय तुला, तू इतकी का घाबरलेस, तुला घाम का येतोय? त्यावेळेला पिहू म्हणते, मला तुला काहीतरी सांगायचंय. तेव्हा नंदिनी म्हणते, सांग, मी विश्वासाने ऐकेन तुझं, तुला काय बोलायचंय ते सांग. त्यावेळेला पिहू मनातच म्हणते, मी जे सांगणार आहे त्याच्यावर तुझा विश्वास बसेल की नाही माहिती नाही, पण बाकी कोणीच विश्वास ठेवणार नाही. नंदिनी पिहूला म्हणत असते, सांग तुला काय सांगायचंय. पण पिहू सांगू की नको, सांगू की नको असा विचार करत न सांगताच घाबरून तिच्या खोलीतून पळून जाते. पिहूची ती अवस्था बघून नंदिनीला पण धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काय झालंय पिहूला, तिला काय सांगायचं असेल नक्की? आणि नंतर मग पिहू घाबरलेलीच असते. तशा अवस्थेमध्येच हे सत्य सांगण्यासाठी पार्थच्या खोलीत जाते. पार्थला सुद्धा पिहूला घाम आलेलं बघून, घाबरलेलं बघून धक्का बसतो. पार्थ म्हणतो, काय झालंय पिहू तुला? पण पिहू म्हणते की मला तुला काहीतरी सांगायचंय. मग पार्थ म्हणतो, सांग तुला काय सांगायचंय? आणि पिहू मग मनातच विचार करते, मला हे सत्य ह्याला सांगायलाच पाहिजे. नंदिनी वहिनीसारखं ह्याने सुद्धा खूप सफर केले, पण सांगू की नको असा विचार करत पिहू मग सांगायचं टाळते. पार्थ पण म्हणत असतो, तू काय, तुला काय सांगायचंय, तू न घाबरता सांग मला. पण पिहू मग स्केचपेनचा बहाणा करते आणि सत्य न सांगताच तिथून पण पळून जाते. नंतर मानिनी किचनमध्ये पिहूच्या आईसोबतच फोनवर बोलत असते. पिहूचे आई वडील हे लग्नासाठी गेलेले असतात आणि इतक्यात मग मानिनीला समोर पिहू बसलेली दिसते. पिहू खूप घाबरलेली असते, घामाघूम झालेली असते, रडत असते, तिला अस्वस्थ वाटत असतं. ते बघून मानिनी पण खूप घाबरते आणि पिहू तुला काय झालं म्हणत पिहूच्या डोक्यावरून हात फिरवते. त्यावेळेला मानिनीला कळतं की पिहूला तर खूपच ताप आलाय. मानिनी पिहूला विचारत असते, तुला काय झाले बाळा, तुला नक्की काय होतंय? इतक्यातच पिहूला फिट येते आणि पिहू खाली जमिनीवर पडते. तेव्हा मानिनी घाबरून घरातल्या सगळ्यांना आवाज देऊन तिथं बोलवून घेते. मानिनीच्या आवाजाने सगळेजण तिथं धावत येतात आणि पिहूला फिट आलेलं बघून सगळेजण खूप घाबरतात. वसुंधरा आणि रम्या सुद्धा तिथं धावत आलेले असतात. वसुंधरा म्हणते, हिला अचानक कशी काय फिट आली आणि कोणीतरी पाणी द्या. त्यावेळेला मग नंदिनी म्हणते, नाही पाणी देऊ नका, फिट आलं की पाणी द्यायचं नसतं. सगळ्यांना खूप घाबरलेलं बघून मग जीवा सगळ्यांना म्हणतो, प्लीज कोणीसुद्धा पॅनिक होऊ नका. आणि सगळेजण मग पिहूला शुद्धीवर आणतात. त्यानंतर पिहूला खुर्चीवर बसवतात. नंदिनी पिहूला म्हणते, पिहू शांत हो बाळा, काहीही झालेलं नाही. इतक्यात वसुंधरा पिहूला म्हणते, पिहू काय झालं बाळा तुला? आणि मग वसुंधराला तिथं बघून पुन्हा पिहू खूप घाबरते आणि नंदिनीला मिठी मारते. आणि पिहू वसुंधराला घाबरली हे सगळ्यांच्या लक्षात येतं, वसुंधराच्या सुद्धा लक्षात येतं. आणि वसुंधरा टेन्शनमध्ये विचारांमध्ये पडते की पिहू मला बघून का घाबरली, नक्कीच हिने माझं बोलणं काही ऐकलं असेल का? नंदिनी मग पिहूला शांत करते आणि मग जीवा म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाहीये की हिला अचानक कशी काय फिट आली.
त्यावेळेला पार्थ म्हणतो, हो मगाशी माझ्या खोलीमध्ये पण स्केच पण घ्यायला आली होती, तेव्हा पण ती खूप घाबरली होती, तिला घाम फुटला होता. आणि नंदिनी म्हणते, हो माझ्यासुद्धा खोलीमध्ये आली होती तेव्हा सुद्धा अशीच घाबरून थरथरत होती. आणि मानिनी म्हणते, आता सुद्धा इथे कोपऱ्यात घाबरून बसली होती, घाम फुटला होता तिला. मी तिला म्हणत होते की चल मी तुला काहीतरी औषध देते, त्यावेळेला ती मला म्हणत होती की मी काहीतरी ऐकलंय, मला तुम्हा सगळ्यांना काहीतरी सांगायचंय. मग नंदिनी पिहूला म्हणते, पिहू बाळा तुला काय सांगायचंय सांग ना. आणि पिहू मग काहीतरी सांगणार इतक्यात मध्येच वसुंधरा म्हणते, अरे पिहूचे आईवडील कुठं गेलेत, इथं पोरगीला फिट्स येत आहेत आणि बाहेर तिचे आईवडील हुंदडतायत, त्यांना बोलवून घ्या पहिला. मुद्दामच वसुंधरा मध्ये बोललेली असते. आणि मग जीवा मिथुनला आणि पिहूच्या आईला फोन करतो. नंदिनी मग पिहूला म्हणते, पिहू बाळा तू अजिबात घाबरू नकोस, तू काय सांगणार होतीस मगाशी, तू सांग आम्हाला, मामींना तू काय सांगणार होतीस. आणि मग आता पिहू आपलं सत्य सांगेल, आपण जे काय केले ते सगळ्यांना सांगेल म्हणून मग वसुंधरा घाबरलेली असते आणि मध्येच पिहूला म्हणते, तुला काही सांगायचं आहे का पिहू? आणि मग वसुंधराने असं बोलल्यानंतर पिहू पुन्हा घाबरते आणि म्हणते, नाही मला माझ्या खोलीत घेऊन चला, माझं डोकं खूप दुखतंय. आणि मग पिहूने मला माझ्या खोलीमध्येच घेऊन चला, इथून मला माझ्या खोलीत न्या असं म्हटल्यानंतर मग सगळेजण तिला तिच्या खोलीमध्ये घेऊन जातात. पण वसुंधरा मात्र खूपच घाबरलेली असते. वसुंधराच्या लक्षात येतं की मगाशी आपल्या खोलीबाहेर कुणीतरी होतं, ते म्हणजे नक्कीच पिहू होती आणि आपलं सगळं बोलणं हे पिहूनच ऐकलंय. आणि मग पिहूने आपलं बोलणं ऐकलंय, पिहूला तर सत्य समजलंय म्हटल्यावरती वसुंधराच्या पायाखालची जमीन सरकते, वसुंधरा भयंकर घाबरते.